जराही उन्हामध्ये पापड न वाळवता फॅनखालीच पापड वाळत घालून घेतले आहेत. पापडसाठी कोणते पीठ वापरायचं आहे आणि कोणते तांदूळ वापरायचे आहे या व्हिडिओमध्ये मी सविस्तर अशी माहिती सांगितली आहे. तर इथे बघू शकता, अगदी मिनी पापड तिप्पट असे फुलणारे, कोणत्याही पापडखारचा वापर न करता इथे तिप्पट फुलणारे पापड आपण तयार करून घेतले आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये खूप छोटे छोटे आणि महत्त्वाचे टिप्स मी इथे सांगितले आहेत. पापडसाठी तांदूळ घेत असताना तुम्ही इथे राशनचे किंवा जे जाड तांदूळ असतात ज्याचा वास येत नाही असे तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी राशनचे तांदूळ वापरले आहेत. राशनचे तांदूळमधले मी खडे, माती, घाण सर्व स्वच्छ करून घेतले आहेत. तर मी इथे राशनचे तांदूळ 2 किलो एवढे घेतले आहेत. जर तुम्हाला अंदाज कळत नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्यानेही मोजू शकता. तर मी इथे तुम्हाला एक वाटीच्या साहाय्याने माप दाखवत आहे. तर इथे बघू शकता, मी इथे वाटी गच्च भरून एक वाटी तांदूळ घेतला आहे. असेच करून मी सर्व तांदूळ मोजून घेणार आहे. सर्व तांदूळ मोजून इथे साधारण 8 वाटी इथे तांदूळ घेतला आहे. 1 किलोमध्ये 4 वाटे असे तांदूळ बसतंय. तर 2 किलोच्या प्रमाणात 8 वाटी तांदूळ घेतले आहेत. तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने 5 ते 6 पाण्याने जोपर्यंत तांदळाची घाण निघून जात नाही, त्यातील पांढरे शुभ्र असे तांदूळ दिसत नाहीत, तोपर्यंत आपण तांदूळ स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. तांदूळ हाताच्या साहाय्याने चोळून चोळून असे धुवून घ्यायचे आहेत. जितकी घाण निघेल तितकी घाण आपण या तांदळातनं काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, इथे मी आणखीन 5 ते 6 पाण्याने धुतले आहेत, तरीही मी एकदा अजून 2 पाण्याने तांदूळ स्वच्छ असे धुवून घेत आहे. तर इथे बघू शकता, थोडंसं पाणी आणखीन घाण वाटत आहे, तर मी हे 2 पाण्याने परत तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी तांदूळ 3 दिवस भिजत घातले होते. रोज सकाळी आणि संध्याकाळी 2 टाइम मी ह्याचे पाणी बदलत होते. आणि इथे बघू शकता, अगदी सॉफ्ट असा आपला तांदूळ भिजला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, पण सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम पाणी ह्याचं काढणं गरजेचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी 2 टाइम जर पाणी काढून नाही घेतलं तर आपले तांदूळ खराब होतात किंवा त्याला खुमट असा वासही येतो. तर मी त्यातील सर्व पाणी काढून घेतले आहेत आणि एका कोरड्या कापडावर आपण हे तांदूळ पंख्याखाली वाळत घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, मी सर्व बाजूने तांदूळ असं पसरवून घेतलं आहे आणि इथे उन्हात न वाळवता पंख्याखालीच हे तांदूळ आपले छान वाळून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता, पंख्याखाली छान आपले तांदूळ कडक असे वाळून तयार झाले आहेत. मी मधून मधून हात फिरवून घेतला आहे आणि आपले छान एका दिवसामध्ये आपले तांदूळ छान असे वाळले आहेत.
वाळवलेल्या तांदळाचं इथे मी गिरणीमधून पीठ दळून आणलं आहे. एकदम बारीक असं पीठ दळून आणलं आहे मी. तर तुम्ही अशा पद्धतीने पीठ हे स्टोअर करून ठेवू शकता. कधीही तुम्ही हे पीठ पापड करण्यासाठी वापरू शकता. इथे आहेत ना मी 3 लाल टोमॅटो घेतले आहेत आणि हे देसी टोमॅटो घेतले आहेत. हवं तर तुम्ही जबलपुरीही घेऊ शकता, पण मीडियम साईजचे ते मी टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो आपल्याला बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपले बारीक असे चिरून झाले आहेत. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. टोमॅटोची पूर्ण प्युरी होऊपर्यंत आपण मिक्सर बारीक असं पेस्ट तयार करून घेणार आहोत मिक्सरला. तर खाली मी एक छोटं पातेलं घेतलं आहे आणि इथे आपण तयार केलेली प्युरी मिक्सरमधली चाळणीने चाळून त्यातील गर आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी तयार केलेला आपण टोमॅटोचं गर काढून घेत आहे आणि वर बिया अशा राहिल्या आहेत. या बिया किंवा गर हे डाळ शिजत असताना घालून घ्या, आमटी करा याची. तर याची आमटी खूप चवीला सुंदर लागते. तर आपला इथे आमटीही तयार होईल आणि ह्या बियाही वाया जाणार नाहीत. पातेल्यामधली इथे टोमॅटोची प्युरी आपण काढून घेतली आहे एका भांड्यामध्ये. तर मी मिक्सरच्या भांड्यातही 2-3 चमचे पाणी घालून याच गरमध्ये वतून घेतलं आहे. तर इथे कोणत्याही वाटीच्या मापाने तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघू शकता 2 वाटी इथे टोमॅटोचा गर आपला तयार आहे. 2 वाटी टोमॅटोच्या प्युरीमध्ये आपण 2 वाटी इथे पाणी घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता वाटीचा माप एकच घेतला आहे आणि त्याच मापाने इथे आपण पाणी घालून घेणार आहोत. हे आता गर आपण गॅसवर शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. टोमॅटोचा गर गॅसवर शिजत आहे तोपर्यंत इथे आपण तांदळाची पिट्टी घेणार आहोत. गिरणीतून दळून आणलेलं तांदळाचं पीठ इथे घेणार आहोत. पीठही आपण बरोबर मापानेच घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी इथे 1 वाटी असं पीठ घेतलं आहे. दाबून असं पीठ घेतलं नाहीये, सहज असं हलकं असं पीठ घेतलं आहे. तर इथे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे चमच्याच्या साहाय्याने पसरवून घेतलं आहे. तर इथे आपलं 1 वाटी पीठ घेतलं आहे. टोमॅटोच्या प्युरीप्रमाणे आणि पाण्याप्रमाणे इथे आपण 2 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. पीठ घेत असताना गच्च असं दाबून पीठ घ्यायचं नाही, हलकंसं असं पीठ घ्यायचं आहे वाटीमध्ये, नाहीतर आपलं प्युरी आणि पाण्याचं प्रमाण पिठामध्ये कमी पडतं. म्हणून पीठ आणि पाणी दोन्हीही मोजूनच घ्यायचं आहे. तर इथे आपण पापडखार घेणार नाही आहोत, तर इथे आपण घरचेच मसाले वापरणार आहोत. तर इथे 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, 2 चमचे तीळ घेतले आहेत, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग घेतले आहेत. तर इथे बघू शकता आपली प्युरी छान उकळली आहे टोमॅटोची आणि एकदा चमच्याने आपण असं हलवून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनिटांसाठी छान प्युरी आपली उकळून घ्यायची आहे. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवूनच ही प्युरी मी उकळून घेतली आहे. तर आपण इथे दाखवलेले सर्व मसाले ड्राय आपण यामध्ये घालून घेणार आहोत.
लाल तिखट, तीळ वगैरे जिरे छान असे उकळी यायला पाहिजे इतपत आपल्याला त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. इथे मीठ घातल्यानंतर छान त्याला 1 ते 2 उकळ येऊन द्यायची आहे आणि टोमॅटोचा गर आपलं सगळं छान शिजवून घ्यायचं आहे. 2 उकळ आल्यानंतर गॅस बारीक असा ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता एक मोठी उकळ मी काढून घेतली आहे 2 मिनिटांसाठी आणि आता गॅस पूर्ण असा बारीक ठेवला आहे. तर आपण घेतलेलं तांदळाचं पीठ यामध्ये घालून घेणार आहोत. गॅस इथे पूर्ण लो असाच ठेवायचा आहे आपल्याला आणि हे छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेत राहायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, तर एकाच डायरेक्शनने छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करत असताना जर खाली पीठ लागत असेल तर जाड असा लोखंडाचा खाली तवा ठेवायचा आहे आणि त्यावर हे पीठ आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी घेताना जाड भांडं घेतलं होतं खाली जाड बुडाचं, त्यामुळे माझं पीठ इथे चिकटलं नाहीये. एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी इथे गॅस बंद करून घेत आहे. उकड आपली छान मिक्स झाली की त्यावर आपण झाकण लावून पीठ थोडंसं कोमट होऊपर्यंत ठेवून देणार आहोत. उकड बसेल अशी मोठी परात घ्यायची आहे आणि इथे बघू शकता उकड आपली कोमट गरम आहे तोपर्यंतच मी इथे काढून घेतली आहे. उकड आपली छान तयार झाली आहे. तर इथे मी उकड आपली छान मळून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथे उकड मळून घेत आहे. तयार केलेली उकड जर एकत्रित असं मळून जर होत नसेल तर तुम्ही 2 पार्टमध्ये त्याला डिवाइड करून असं एकदम हाताच्या साहाय्याने आपण जसं भाकरीला पीठ मळून घेतो तशा पद्धतीने घासून असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्या पिठाला छान एकजीव करून घ्यायचं आहे. उकडीच्या पिठाचा गोळा छान एकजीव झाला आहे. तर एक मोठा असा गोळा आपण घेणार आहोत. तर इथे मी एक प्लास्टिकची कॅरी बॅग घेतली आहे आणि त्यावर 1 चमचा तेल सर्व बाजूने पसरवून घेतलं आहे. तर इथे जॉईंट कॅरी बॅग घेतली आहे मी आणि त्यावर आपण तयार करून घेतलेलं पीठ घेतलं आहे आणि पीठ आपण ठेवून त्यावर वर कॅरी बॅग लावून आपण इथे जेवणाचं मोठं ताट घेणार आहोत आणि गोल असं आकाराने त्याला दाब देऊन घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने प्रेस करून गोल असं तयार करून घेत आहे. तर इथे मी खाली ताट उघडून दाखवते. तर इथे बघू शकता न लाटताच आपलं पिठाचा गोळा छान असा पसरला आहे. अशाच पद्धतीने आपण त्याला गोल फिरवून मोठी अशी पोळी तयार करून घेणार आहोत. किंवा तुम्ही अशा लाटण्याच्या साहाय्यानेही प्लास्टिकवर असे लाटून घेऊ शकता. जितकं पातळ होईल तितकं आपण पोळी छान अशी लाटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे मोठी अशी पोळी तयार करून झाली आहे. तर ही पोळी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम आकाराची इथे मी मोठी पोळी लाटून घेतली आहे. यावर आपल्याला जर डिझाईन करायचं असेल तर अशा पद्धतीने काट्याचा चमचा या पिठावरून आपल्याला ओढून घ्यायचे आहेत. रेषा जसं आखून घेतो त्याप्रमाणे इथे काट्याचा चमचा आपण रेषाच्या पद्धतीने आखून घेणार आहोत, म्हणजेच पापडला छान डिझाईन येईल या पद्धतीने. तर इथे आपल्या सर्व रेषा काढून तयार झाल्या आहेत. इथे तुम्ही वाटेच्या किंवा बाटलीचा झाकणाचा वापर करू शकता. छोटी वाटी असेल त्याने तुम्ही असे छोटे छोटे गोल राऊंड असे पापड तयार करून घेऊ शकता. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण आपले पापड तयार होत आहेत. तर एक पोळी मी इथे साध्या पोलपाटावरही लाटून दाखवणार आहे, तरीही आपले पापड छान निघतील. तर इथे बघू शकता उकड आपली जेवढी चांगली असेल तेवढ्या पद्धतीने आपले पापड छान असे निघतील. ती पोलपाटावरही लाटून घेतलेली पोळी अगदी पातळ अशी आणि छान त्याला रेषाही पडतायत. तर इथे बघू शकता अजिबात कुठेही पोलपाटाला पीठ चिकटलं नाही. पोलपाटावरचेही गोल पापड दाखवणार आहे. तर इथे बघू शकता झाकणाच्या खूप कमी वेळेत आपले झटपट इथे पापड तयार होत आहेत. तर इथे बघू शकता एकाच वेळेमध्ये आपले साधारण एका वेळेसच आपले मिनी पापड 16 ते 17 पापड होत आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही. तर एक पापड मी पोलपाटावरनं काढूनही दाखवते. तर इथे बघू शकता अगदी पटकन असं निघत आहे पापड आणि एकमेकांवर जरी ठेवला तरीही तो पापड चिकटत नाही. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पापड तयार करून घेणार आहोत. तर इथे आपले सर्व पापड रेडी झाले आहेत. तर आपण इथे वाळवण्यासाठी ठेवून देणार आहोत. हे पापड तुम्ही कापडवर किंवा प्लास्टिकच्या पेपरवरही घालू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही पापडांना रंगही फार सुरेख आला आहे. तर इथे आपण सर्व पापड घालून घेणार आहोत. हे पापड आपण फॅन खालीही सुकवू शकतो. पापड आपले फॅन खाली चांगले सुकले जातात. पापड इथे मी आलट पालट करून छान परत एकदा सुकवून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी पापड उलटे करून घेतले आहे आणि सुकण्यास ठेवले आहेत. तर इथे बघू शकता अजिबात मी ऊन न दाखवताच घरातच माझे पापड पंख्याखाली छान असे सुकले आहेत. एकही पापड ओला नाही राहिला आहे. घरातच पापड कडकडीत छान वाळून तयार आहे. तर आपले पापड इथे छान वाळले आहेत. तर मी तुम्हाला तेलामध्ये तळूनही दाखवणार आहे. तेल आपलं छान गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी एक छोटासा पापडचा तुकडा यामध्ये घालून घेतला आहे आणि तेल असं गरम हवं आहे की ते थोड्या थोड्या वेळाने पापड आपलं वर येईल अशा पद्धतीने तेल आपलं गरम झालं पाहिजे. जर तुम्ही तेल अगदी कडकडीत जर गरम केलं ना तर काय होईल, आपण पापड घातल्यानंतर पापड आपले कढईमध्येच लाल आणि करपून जातील. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि पापड तळून घ्यायचे आहे. तर मी एक पापड घालून दाखवलाय. तर इथे बघू शकता छोटासा पापड होता आपला आणि आता किती मोठा पापड झाला आहे. तर इथे बघू शकता तिप्पट असा आपला पापड फुलला आहे. तर इथे मी कढईमधनं पापड काढून घेते आणि दुसरा पापडही घातलाय. तर इथे बघू शकता कोणताही कलर न घालता आपले पापडला खूप छान असा रंग आला आहे. तर इथे मी 5 ते 6 पापड एकदाच घालून दाखवते. तर इथे बघू शकता आपले पापड छान फुलले आहेत. तर इथे बघू शकता कढईभर आपले पापड तयार झाले आहेत. रंगही पापडांना खूप सुंदर असा आला आहे. तर अशा पद्धतीची पापडाची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता एकूण एक पापड आपला छान फुलला आहे आणि इथे बघू शकता पापडाची क्वांटिटी अगदी छोटी आहे आणि पापड भाजून झाल्यानंतर त्याची क्वांटिटी मोठी दिसत आहे आणि चवीला हा तितकाच खमंग लागणारा पापड आहे टोमॅटो. तर इथे मी तुम्हाला एक पापड हातामध्ये तोडूनही दाखवणार आहे. तर इथे बघू शकता अगदी कुरकुरीत असा पापड तयार झाला आहे आणि खुसखुशीतही झाला आहे. तर हाताने बघा लगेचच त्याचा चुरा तयार होत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की कमेंट करा. या उन्हाळ्यात तुम्ही अशा पद्धतीचे टोमॅटोचे पापड घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टोमॅटो मिनी पापडची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.